वारकरी संप्रदायाच्या इतिहासात संत ज्ञानदेवांच्या आग्रहाने संत नामदेवांसोबत पहिली तीर्थयात्रा घडली आणि त्या तीर्थयात्रेच्या उद्यापनाच्या वेळी खऱ्या अर्थानं नरहरी सोनार, विसोबा खेचर, पारसा भागवत, संत चोखामेळा, आल्हाण, बांका या सर्व संतांच्या सोबत Sant Savta Maharaj देखील उपस्थित होते, अशी नोंद नामदेवांनी आपल्या अभंगात करून ठेवलेली आहे. म्हणजे हे सगळे समकालीन संत वेगवेगळ्या जातीचे होते, वेगवेगळ्या समाजाचे होते, पण यांनी कधी जातीपातीचा विचार केला नाही. आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावता महाराजांचे अभंग काशीबा गुरवांनी त्या ठिकाणी लिहिले आणि तुकारामांची गाथा ज्यावेळेस बुडवण्याचा प्रयत्न झाला तर ती पुन्हा त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संताजी महाराज जगनाडेंनी केलं. समाज वेगळे होते, जाती वेगळ्या होत्या, पण यांना जोडणारा एक भागवत धर्म होता, यांना जोडणारा एक वारकरी संप्रदाय होता, यांना जोडणारी मानवता होती, यांना जोडणारं एक असं रक्ताचं नातं होतं की ज्यांनी आपल्या समाजाला एक संघ केलं. आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय. ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय, कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल. आणि म्हणून मला असं वाटतं पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की एक संघ समाज, ठीक आहे, प्रत्येक समाजाचे प्रश्न आहेत, ते महत्वाचे देखील आहेत, ते सोडवले देखील गेले पाहिजे, परंतु हे करत असताना समाज समाजाच्या समोर उभा आहे, कुठेतरी दरी पडली आहे, कुठेतरी विभंगलेला दुभंगलेला अशा प्रकारचा समाज आहे. मला असं वाटतं सावता महाराजांना देखील हे मान्य नव्हतं आणि कुठल्याच संताला हे मान्य नव्हतं. आज खरं म्हणजे आम्ही जर संतांची आमची नाळ जुळली असं सांगत असू, आम्ही वारकरी संप्रदायाचा इतिहास या ठिकाणी सांगत असू, पंढरीला ज्यावेळी भागवतांचा मेळा भरतो आणि पंढरीला पांडुरंगाचं दर्शन घेतो, त्या पांडुरंगाची महिमा आम्ही जर सांगत असू तर पहिल्यांदा आपल्याला संपूर्ण समाज एकसंघ केला पाहिजे आणि आम्ही सगळे एकमेकाच्या पाठीशी उभे आहोत, एकमेकाच्या सुखदुःखात उभे आहोत, गावगाड्याला एकमेकाच्या सोबत उभे आहोत. अशा प्रकारची अवस्था ही जर आपण उभी केली तर खऱ्या अर्थानं संतांची नातं सांगण्याची त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं एक सोय होईल, अन्यथा संतांची नातं आपल्याला सांगता येणार नाही.